रामकृष्ण हरी मंडळी, मी स्मिता, स्मिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपी बघतोय, म्हणजेच खानदेशातील डाळबाटी. याला आम्ही खानदेशात daal bati देखील म्हणतो. बरेच जण बट्टी करताना स्पेशल पिठाचा वापर देखील करतात, पण आज मी घरगुती पिठामध्ये भरपूर साऱ्या लेयर्स असलेली खुसखुशीत अशी daal bati करणार आहे. खूप चवीला रुचकर ही बट्टी बनवून तयार होते. भरपूर अशा लेयर्स येतात, अजिबात तेलकट होत नाही. सोबतच मस्त अशी चमचमीत घोटलेली वांग्याची भाजी देखील बनवणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तुमच्याकडे जर काही पाहुणे आले असतील किंवा काही स्पेशल कार्यक्रम असेल ना, तर तुम्ही daal bati एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. खूप चवीला रुचकर हा जेवणाचा बेत होतो. बनवायला खूप साधा सोपा आहे. खानदेशातील अगदी घरोघरी आवडीने खाल्ला जाणारा हा पाहुणचार देखील तुम्ही म्हणू शकतात. लग्न समारंभात ह्या पद्धतीने किंवा मोठ्या कार्यक्रमांमध्ये आम्ही ह्या पद्धतीने daal bati तयार करतो. स्पेशल पीठ दळतात त्याच्यासाठी मका आणि गहूचं असं रवाळ पीठ दळलं जातं, पण आज आपण घरगुती रेग्युलरच्या चपातीला वापरतो ना, त्या पिठापासून आपण ही बट्टी तयार करतोय. भरपूर अशा लेयर्स असलेली, अजिबात तेलकट न होणारी, छान खुसखुशीत अशी बट्टी आपण आज बघतोय. सुरुवातीला मी डाळ भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यात हिंग, हळद आणि तेल टाकून तांदूळ स्वच्छ धुवून मस्त कुकरला 4 शिट्ट्या देऊन मऊ असा हा डाळ भात शिजवून घेतला आहे. आता कुकर आपला रिकामा होईपर्यंत मी बट्टीसाठी पीठ तयार करून घेतले. आता आपण स्पेशल पीठ न वापरता रेग्युलर चपातीला वापरतोय ना, ते पीठ आपण वापरतोय. 3 सपाट वाट्या पीठ घेतलेलं आहे मी आणि बारीक रवा अर्धी वाटी घेतलेला आहे. रव्यामुळे खूप खुसखुशीत आणि अशा भरपूर लेयर्स असलेली आपली ही बट्टी बनवून तयार होते, त्यामुळे रवा वापरणं खूप गरजेचं आहे. आता हे एवढं एकूण 3.5 वाटीचं आपण सगळं पीठं घेतली. 3 वाटी पीठ, सपाट वाटी पीठ आणि अर्धी वाटी रवा. याच्यामध्ये मोठ्या माणसांचं 4 व्यक्तींचं जेवण होतं. आता याच्यामध्ये मी काही मसाले टाकलेले, चवीनुसार चमच्यावर मीठ टाकले, अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचाभर ओवा हाताने क्रश करून टाकलाय, बडीशोप देखील हाताने क्रश करून टाकली मी, थोडी मिक्सरला ओबडधोबड केली होती तरी हाताने क्रश करून टाकते, फ्लेवर छान येतो. आणि धने देखील 1 चमचाभर, बडीशेप 1 चमचा आणि धने 1 चमचा असं हाताने क्रश करून टाकलेले. हवं तर तुम्ही कुटून घेऊ शकता किंवा मिक्सरला ओबडधोबड फिरून घ्यायचं आणि हाताने क्रश करून टाकायचं, छान फ्लेवर येतो असा. आता बट्टीला खुसखुशीतपणा येण्यासाठी सोडा टाकणं गरजेचं असतं. सोडा मी अर्धा चमचा घेतलेला आहे. आता तेल कडकडीत तेल तापवायचं आहे, 4 ते 5 चमचे, एकूण 5 चमचे तेल घ्या तुम्ही आणि कडकडीत तेल तापवून ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे चमच्याने छान मिक्स करून घेतले, नंतर हाताने व्यवस्थित सगळीकडे हे तेल आपण पिठाला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून छान तेल सगळीकडे लागेल आणि छान खुसखुशीत आपली बट्टी होणार आहे.
तुम्ही पाहू शकता असं दाबल्यावर तेलाचं प्रमाण तुमचं लक्षात येईल, जास्त नाही कमी नाही, अगदी परफेक्ट एवढं तेल येतं. आणि एवढ्या पिठासाठी एवढा रवा वापरला ना खूप छान परफेक्ट प्रमाणे, जास्त रवा झाला ना खूप कडक बट्ट्या होतात ह्या. अर्धी वाटी पुरेसा होतो 3 वाटीसाठी. आता रेग्युलर चपातीला मळतो ना त्याप्रमाणे मी कणिक मळून घेतलेली आहे. 15 मिनटं, कमीत कमी 15 मिनटं तरी आपल्याला झाकून ठेवणं गरजेचं आहे, कारण रवा असल्यामुळे तो छान फुलतो आणि मस्त छान मऊसूद अशी ही कणिक बनून तयार होते आपली. असं छान तिंबून मी झाकून ठेवलेली तेल लावून आणि 15 मिनटं नंतर मी बट्ट्या करायला घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर वेळ असेल ना, तुम्ही जसं अर्धा पाऊण तास झाकून ठेवत असाल ना तर थोडी घट्ट पीठ मळायचं हे आणि झाकून ठेवायचं. मी लगेच करायला घेणार आहे म्हणून 15 मिनटात, म्हणून मी चपातीला असते त्या कन्सिस्टन्सीमध्ये मी ही भिजून घेतली, घट्ट नाही का पातळ नाही, जास्त घट्ट नाही मळायची, त्यामुळे ह्या बट्ट्या अशा दाटसर होतात, म्हणजे घशात अडकतात खाताना, त्यामुळे चपातीला लागते ना त्याप्रमाणे आपण भिजून घ्यायचं. आता ही कणिक मुरेपर्यंत आपण भाजी तयार करून घेऊया. एक पावशेर वांगे घेतलेत मी, त्यांना छान कट करून मिठाच्या पाण्यात ठेवलेत. आता त्याच्यासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. अर्धा इंच आलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या, तिखटाप्रमाणे हिरवी मिरची घेतली 5-6 आणि कोथिंबीर घेतली. याचं छान वाटण तयार करून घेतले, अजिबात पाणी वापरायचं नाही, पाणी न वापरता छान वाटण तयार करून घेतलं. आता कुकरमध्ये शिजायला टाकणार आहे म्हणून मी डाळ भाताचा कुकर रिकामा करून घेतला. तुम्ही हवं तर कढईमध्ये देखील करू शकतात, पण कढईमध्ये ही घोटलेल्या भाजीला खूप वेळ लागतो आणि गॅस देखील खूप लागतो, म्हणून कुकरमध्ये खूप फटक्यात होते. आता डाळ शिजायला छान शिजली मऊसूद, त्याच्यात थोडीफार सालं राहिलीत बघा, डाळमध्ये साल असतं हे. आणि थोडी एक टीप देते तुम्हाला मी, हवं तर रेसिपीमधली महत्त्वाची टीप समजा तुम्ही. त्याच्यात थोडीशी कच्ची जर डाळ राहिली असेल ना, अशा डाळी डाळी राहतात, पूर्ण शिजत नाही बघा, घाई गडबड असेल त्यावेळेस किंवा एखादी डाळ शिजतच नाही पूर्ण, ह्यावेळेस काय करायचं, अशा चाळणे चाळून घ्यायचं आपण, एकसारखं छान वरण येतं आणि वरती जी साल असते डाळमध्ये ती वरती राहते चाळणवरती, खूप स्वच्छ असं नितळ वरण येतं. आता वरणमध्ये पाणी टाकताना मी गरम करून पाणी टाकले, त्यामुळे देखील चव छान येते आपल्या वरणाला. महत्त्वाचं म्हणजे बट्टीबरोबर छान असं पातळसर वरण असतं, जास्त घट्ट वरण नसतं ते, पातळ वरण असतं आणि प्लेन वरण छान लागतं फोडणीच्या वरणपेक्षा. तुम्ही आवडीनुसार फोडणीचं करू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी मिनिटभरात छान अशी ही डाळ मी चाळणवर चाळून घेतली. किती छान एकसारखं वरण आलंय बघा, मस्त स्वच्छ नितळ असं वरण येतं. चवीनुसार मीठ टाकून एका पातेल्यात काढून मी हे उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्या बट्टीची कणिक मुरत झाली, वरण झालंय, भात झालंय. आता भाजी करण्यासाठी घेऊया. एक चमचाभर तेल टाकून जिऱ्याची फोडणी दिली मी आणि जे वाटण तयार केले ना ते छान परतून घेतले 2 मिनिटासाठी. मस्त लसूण अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यात पाव चमचा हळद आणि चमच्याभर धने पावडर टाकून छान परतून घेतले परत.
आता याच्यामध्येच मी वांग्याच्या फोडी परतून घेतल्या आहेत आधी तेलमध्ये. वांग्याच्या फोडी छान परतायच्यात आणि झाकून 2 मिनिटाची वाफ द्यायची. असं केल्यामुळे खूप रुचकर भाजी लागते. तेलावर वाफवल्यामुळे चव खूप रुचकर येते ह्या भाजीची. आता याच्यात पाणी वापरणार आहे ती मी एका साईडला पाणी गरम करून ठेवलेलं आहे. गरम पाणीच वापरायचं, त्याने चव छान येते भाजीला. गार पाणी वापरू नये शक्यतो. छान मोठा गॅस करून 1-2 मिनिटासाठी परतून घेतलं आणि झाकून 1-2 मिनिटाची वाफ दिलेली. भरपूर सारी कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकले आणि पाणी टाकले मी त्याच्यात 2 मिनिटाची वाफ देऊन. तुम्ही पाहू शकता छान वाफलल्या आहेत फोडी आपल्या. असं वाफलल्यामुळे तेलामध्ये खूप छान रुचकर भाजीला चव येते. आता गरम पाणी टाकले मी याच्यात. पाणी किती टाकायचं अंदाज म्हटला तर आपल्या ह्या वांग्याच्या फोडी बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकायचं. अगदी परफेक्ट प्रमाण येतं घोटलेल्या भाजीसाठी. गरम पाणीच वापरायचं शक्यतो, चव छान येते. आता परत झाकून मस्त उकळीपर्यंत झाकून ठेवलं आणि कुकरचं झाकण लावलं. बघा उकळी आल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं. 1-2 शिट्ट्यांमध्ये मौसूद अशी ही भाजी शिजून तयार होते. आता आपला कुकर गार होईपर्यंत मी इकडे बट्टी तयार करून घेते. आता तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये वाफवू शकता किंवा इडली कुकरमध्ये देखील बट्टी छान वाफवली जाते. आता मी चाळण पात्रावर उकळणार आहे तिला, म्हणून खाली पाणी ठेवले गरम. चाळण ठेवली, चाळणला तेलाचा हात लावला आहे चिपकू नयेत बट्ट्या म्हणून. आता मी गोळे करून घेतलेत, एकसारखे गोळे करून घेतलेत, म्हणजे एकसारख्या बट्ट्या होतील आपल्या. आता पोळपाटाला तेलाचा हात लावून छान हे कणिक मळून मस्त लाटून घेतलेत. आता लाटताना खूप पातळ पोळी लाटायची, रेग्युलर चपातीला असते ना तशी बारीक मोठी पोळी लाटायची आपण. जेवढी पातळ असेल ना तेवढ्या लेअर छान येतात. आणि आपण मस्त थोडीशी सैलसर कणिक भिजली होती, जशी चपातीला लागते तशी, तसं भिजल्यामुळे खूप मऊ लुसलुशीत ही कणिक बनवून तयार होते. आणि कणिक जर छान मऊ लुसलुशीत असेल ना तर बट्टी एकदम छान अशी मलमलीत होते. जर आपण घट्ट कणिक मळली ना तर त्या बट्ट्या अशा कडक होतात आणि खाताना अशा दाटरल्यागत वाटतात. त्यामुळे कणिक ही मऊ भिजा. आई माझी कायम म्हणते मऊ जर कणिक भिजली ना तुम्ही छान मलमलीत तर बट्टी देखील खूप छान येते. आता छान पातळ पोळी लाटल्यानंतर तेल लावून घ्यायचं आहे आणि असे लेअर घड्या घालायच्या आहेत आपण, त्या दाबायच्या नाहीत, हलक्या हाताने प्रत्येक लेअरला आपल्याला तेल लावणं गरजेचं आहे. असं चौकोन तयार करून घ्यायचं आणि चारी कोपरे दुमडून अलगद हाताने आपण गोल आकार द्यायचा याला, म्हणजे हा पोकळ भाग असेल ना याच्यातून वाफ जाऊन छान बट्टी शिजते. असं दाबून हात करायचा नाही आपल्याला, पोकळ हातानेच आपल्याला करायचं, हलक्या हाताने, म्हणजे अशी छान आत पोकळ अशी ही बट्टी तयार होते. छान अशी पातळ पोळी लाटायची, अशा लेअर पाडायच्यात, प्रत्येकाला तेल लावायचं, दाबून तेल लावायचं आणि हलक्या हाताने आपल्याला तेल लावायचं आहे, म्हणजे ती चिपकली जाणार नाही. आता छान चौकोन करून प्रत्येक लेअरला हात लावत चारी कोपरे दुमडून आपण हलक्या हाताने मस्त गोल हात फिरवत ही बट्टी तयार करून घ्यायची. तुमचं लक्षात आलं असेलच आपण कशी तयार केली.
जेवढी बट्टी ही पोकळ असेल ना तेवढी छान शिजते. आता आमच्याकडे लग्न समारंभात किंवा काय विशेष कार्यक्रम असेल त्यावेळेस ह्या बट्ट्या करतात. आता पाहुण्या रावळ्यांमुळे भरपूर सारा स्वयंपाक असतो, त्यामुळे आचारी लोकं काय करतात, ही कणिक अशी पसरट करतात, त्याला तेल लावतात आणि हाताने असे हे गोळे दुमडून असं शिजायला ठेवतात. शिजवताना उलटी ठेवायची आपल्याला, वाफलताना म्हणजे आत वाफ जाते आणि शिजते, किंवा पाण्यात देखील उकळतात बघा. म्हणजे बट्ट्यांचे 4-5 प्रकार आलेत. आज आपण लेयर्सवाली बट्टी तयार करतोय. आता बट्ट्या तयार झाल्यात आपल्या. कुकर गार झालेला आहे वांग्याच्या भाजीचा. छान स्मॅशरने मस्त अशी तिला घोटून घ्यायची आहे. मस्त मऊ शिजून झाली 2 शिट्ट्यांमध्ये. असं छान शिजून झाल्यावर त्यात कोथिंबीर टाकायची आणि एक उकळी आणायची 2 मिनिटासाठी. मस्त घोटलेली भाजी तयार झाली. खूप चवीला रुचकर होते बघा ही भाजी. आता त्याला अजून रुचकरपणा वाढण्यासाठी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. रेग्युलर आपली नाश्त्याची चमची येते ना, ती 1.5 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. वांग्याच्या भाजीमध्ये कुठल्याही प्रकारची वांग्याची भाजी करा, त्यात शेंगदाण्याचा कूट जरूर वापरावा. खूप छान कॉम्बिनेशन असतं त्यांचं, चव अजून वाढते वांग्याच्या भाजीला शेंगदाण्याच्या कूटमुळे. छान अशी घोटलेली भाजी तयार झाली बघा आपली. आता बट्टी वाफलण्यासाठी ठेवते मी. खालचं पाणी उकळल्यानंतर आपल्याला चाळणवरती बट्ट्या ठेवायच्या आहेत. चाळणला मी आधी तेल लावून घेतलं होतं. आता ठेवताना उलट्या ठेवायच्या आहेत आपल्याला, म्हणजे खालनं वाफ जाऊन अशा मऊ अशा ह्या बट्ट्या आपल्या शिजतील आणि लवकर देखील शिजतील. छान रचून घ्यायच्या आहेत, शक्यतो एकमेकावर ठेवू नयेत, कारण बट्टीचा आकार मोठा असल्यामुळे त्या दाटरल्यागत होतील आणि अशा छान शिजणार नाहीत. आता बट्ट्या ठेवल्यानंतर झाकण झाकायच्या आधी त्याला वाफ आली पाहिजे छान. वाफ फिरल्यानंतरच आपण झाकण झाकायचं आहे म्हणजे, आणि मोठा गॅस ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती 15 मिनिटात खूप छान बट्ट्या ह्या शिजून तयार होतात. अगदी चेक करायची गरज नाही, इतक्या छान शिजून होतात. मोठ्या गॅसवरती, फुल गॅसवरती आपल्याला 15 मिनिटं शिजून घ्यायचे आहेत. चाकू टाकून पाहिला तोही स्वच्छ आला, म्हणजे शिजले आहेत, आपल्या हाताला चिपकत नाही, त्याने देखील आपल्याला कळतं शिजले आहेत. आता बट्ट्या शिजल्यानंतर एक 5 मिनिटानंतर छान कट करून घ्यायच्या. मोठ्या असतील तर तुम्ही जास्त तुकडे करू शकतात, मीडियम साईजच्या बट्ट्या आहेत म्हणून मी 4-4 तुकडे केलेत. किती छान लेयर्स पडले आहेत तुम्ही पाहू शकता. आताच लेयर्स उकरायचं नाही, कारण तळताना अजून त्याचे लेयर्स मोकळे होतात, म्हणून आता जास्त लेअर काढत बसायचं नाही आपण. आपोआप तळता तळता त्याच्या लेअर सुटतात. आता छान बट्ट्या आपल्या कापून झाल्या आहेत. तळताना तेल छान छान तापून घ्यायचं आहे. एक कणिकचा गोळा टाकला आहे मी, छान टाकल्या टाकल्या वरती आला आहे, म्हणजे छान तापलं आहे. अगदी धूर येईपर्यंत आपल्याला तापवायचं नाही कळकळीत. असं मीडियम साईजचं तापून मोठ्या गॅसवरती बट्ट्या सोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. बट्ट्या टाकल्यानंतर मिनिटभराच्या आत आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे. मध्यम गॅसवरती छान अशा ह्या खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला खुसखुशीत बट्ट्या पाहिजे असतील ना तर तुमचं व्यवस्थित तळणं खूप गरजेचं आहे. उलटपुलट करायच्या त्याला अधनंमधनं 2-3 वेळेस सगळ्या बाजू त्याच्या ह्या छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत.
मंद ते मध्यम गॅसवरती मस्त तळून घ्यायचे आहेत. तेल तळताना जर गार असेल, कोमट असेल ना, तर ह्या बट्ट्या तेलकट होऊ शकतात. मध्यम गॅसवरती छान तळून घ्यायच्यात, उलटपुलट करत. मस्त सोनेरी रंगावर तळून झाल्या. तळतानाच किती साऱ्या लेयर्स आलेल्या आहेत तुम्ही पाहू शकता. प्रत्येक बट्टीला छान असा लेयर्स आलेला आहे. मस्त सगळे एक एक भाग त्याचा मोकळा झालेला आहे बघा. अजिबात तेलकट झालेली नाही आहे, तेल दिसत नाही बट्टीवर, किती छान दिसते. अशा सगळ्या बट्ट्या मी तळून घेतल्या आहेत. पुढची बॅच टाकताना आपलं तेल परत मोठा गॅस करून तापून घ्यायचा, मगच आपण बट्ट्या सोडायच्यात, कारण बट्ट्या टाकल्या टाकल्या टेम्परेचर हे कमी होतं तेलाचं, त्यामुळे बट्ट्या तेलकट होऊ शकतात. मस्त अशा खुसखुशीत बट्ट्या तळून झालेल्या आहेत. आता ताट करायला घेऊयात. छान मस्त गरमागरम भात, वरण, घोटलेल्या वांग्याची भाजी, ताटाला गोळासाठी घरात लाडू होता म्हणून तो लावलाय, त्याची रेसिपी देखील मी चॅनलवर टाकली, जरूर बघा तुम्ही. मस्त अशा खुसखुशीत बट्ट्या, वरून तुपाची धार, चवीला अतिशय रुचकर हे जेवण बनवून तयार होतं. मग कशी वाटली आजची साधी सरळ सोपी khandesh special वरण भट्टीची थाळी? मला कमेंट करून नक्की सांगा, मी वाट बघेल तुमच्या कमेंटची. खूप साधी सोपी रेसिपी असल्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडली असेल, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि असेच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूची बेलघंटा दाबायला विसरू नका, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.